सियावर रामचंद्र की जय. आपल्या सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण हरितालिका भाद्रपद शुद्ध तृतीया याविषयी माहिती पाहणार आहोत. आपल्याला जोडीदार मनासारखा व चांगला मिळावा म्हणून कुमारिकांनी हे व्रत करावे असा प्रघात आहे. आणि लग्न झाल्यावर मनासारखा जोडीदार मिळाला आणि जन्मोजन्मी असा जोडीदार मिळावा म्हणून नंतरही हे व्रत स्त्रिया करतात. मंगळागौरीच्या पूजेचे जे साहित्य तेच हरितालिकेच्या पूजेचे साहित्य घ्यावे. हिरव्या बांगड्या दोन, कंगवा, आरसा, कुंकू, करंडा वगैरे हे जिन्नस आदल्या दिवशी विकत आणावेत. ते पूजेमध्ये ठेवावेत. वाळूची पिंड करून पूजा करावी. सात प्रकारच्या पत्र्या, प्रत्येक प्रकारची सात सात पाने गोळा करावीत. मुख्य म्हणजे रुईचे पान व बेल पूजेला लागतो. पूजा झाल्यावर हरितालिकेची आरती म्हणून कहाणी वाचावी. त्या दिवशी महिलांनी कंदमुळाशिवाय काहीही खाऊ नये. उदाहरणार्थ बटाटे, गाजर, मुळा वगैरे. दिवसभर पाणी पण पिऊ नये. रात्री बारा वाजता रुईच्या पानावर मध घालून ते पान चाटावे. दुसरे दिवशी आंघोळ करून हरितालिकेची आरती करून उपवास सोडावा. महिलांनी एकत्र येऊन रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करावे. खेळ खेळावेत, फुगड्या भेंड्या लावाव्यात, गाणी वगैरे म्हणावीत. या दिवशी सौभाग्य वायने द्यावीत. उपोषण करावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी. हरतालिकेची कहाणी. एके दिवशी शंकर पार्वती कैलासावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईनं आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा श्री शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात श्रेष्ठ ग्रह नक्षत्रात जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालयावर हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस हे ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात नारदमुनी आले. हिमालयांनी त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तु तुमची कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, ते तिच्यासाठी योग्य वर आहेत.
त्यांनीच मला तुमच्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे आले. त्यांना ती हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं म्हणून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं ने गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावं, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथं आले. त्यांनी तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करावायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचा खांब किंवा केळीचं पान लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवांचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारांनी त्याची पूजा करावी. मनोभावी त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी महिलांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वंध्या होतात. दळिंद्र येतं व पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींनी यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देव ब्राह्मणांचे द्वारी गाईचे गोठी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण. अशा पद्धतीनं आपण हरितालिकेची कहाणी ऐकली. आता आपण श्री हरितालिकेची आरती घेतोय. आपण सर्वांनी ही आरती उद्या म्हणायची आहे आणि परवाही उत्तर पूजा करताना म्हणायची आहे. जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कलिके जय देवी हरितालिके. हर अर्धांगी वससी जाशी यज्ञा माहेरासी, ते ते अपमान पावसी यज्ञकुंडी गुप्त होसी. जय देवी हरितालिके सुखी पार्व सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कलिके जय देवी हरितालिके. रिगसी हिमाद्रीच्या पोटी कन्या तू गो होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठा उठी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीपकलिके जय देवी हरतालिके. ताप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधोवदने, केली बहु पोषणे शंभूत शंभुव्रतारा कारणे. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीपकलिके जय देवी हरतालिके. लीला दाखवीसी दृष्टी हे व्रत करीसी लोकांसाठी, पुन्हा वारीसी दुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीपकलिके जय देवी हरतालिके. काय वर्णू तव गुण अल्पपती नारायण, माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीपकलिके जय देवी हरितालिके. अशा पद्धतीनं आपण हरतालिकेची आरती बघितली. मंडळी, आपणा सर्वांना हरतालिका तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वांनी हे हरतालिकेचे व्रत करावं, त्याचबरोबर हरतालिकेची आरती श्रवण करावी, कहाणी श्रवण करावी आणि आपल्या कुटुंबावरती कृपा दृष्टी महादेवांची प्राप्त करून घ्यावी. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. प्रभू सियावर रामचंद्र की जय.